नमस्कार प्राची करानी मैं मदे बात मी प्राची घाणेकर आणि चहाच्या बातम्यांमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत बुलेटिनच्या सुरुवातीला ब्रेकिंग बातमी अहिल्यानगरच्या अकोले मतदारसंघातून किरण लाहामटेंची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे किरण लहामटे हेच पुन्हा घड्याळाच्या चिन्हावर लढणार असल्याची घोषणा अजित पवारांकडून करण्यात आली आहे अकोले मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सुटणार असल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे काही मतदारसंघात दा कबळ चिन्ह असेल हे चिन्ह पाहायचे तुमच्या इथं घड्या त्या घड्याचा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये तुम्ही डॉक्टर लावून त्यांना दुसऱ्यांदा विधानसभेमध्ये पाठवा आता त्या घड्याला पाच वर्षाचा अनुभव आला तर अहिल्यानगरच्या अकोले मतदारसंघातून किरण लहामटेंची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे किरण लहामटे हे पुन्हा घड्याळ चिन्हावर लढणार हे आता अजित पवारांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे त्यामुळे अकोले मतदारसंघ जो आहे तो महायुतीमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडेच राहणार हे आता अजित पवारांच्या घोषणेनंतर स्पष्ट झालेले आहे कारण अकोले मतदारसंघातून किरण लाहामटंची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा प्रशांत अकोले मतदारसंघ आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे राहणार असं स्पष्ट होत आहे कारण किरण लहामटे यांच्या नावाची घोषणा स्वतः अजित पवारांनी केली आहे आज जनसंवाद यात्रा अजित पवारांची होती आणि अर्थातच किरण लामटे त्याचे प्रमुख पाहुणे होते आणि ह्याच कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी थेट किरण लांबटे यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे येथील उमेदवार हा जो आहे तो घड्याळ्याच्या चिन्हावर असणार आहे किरण लामटे असणार आहे किरण किरण लांबटेला तुम्हाला पुन्हा दुसऱ्यांदा निवडून द्यायचा आहे अशी घोषणा केलेली आहे एकीकडे एक एक जागा वाटप झाले नसताना लांबटे यांची घोषणा केल्यानंतर आता मात्र बीजेपीचे जे इच्छुक आहे वैभव पिचड हे काय भूमिका घेतात महत्वाचा असणार आहे तस वैभव पुसेडांची सध्या वेटेन ची भूमिका आहे अद्याप जी जागा डिक्लेरेशन जे अधिकृतरित्या झालेलं नाहीये आम्हाला पक्षाने थांबायला सांगितलेलं आहे त्यामुळे जोपर्यंत पक्ष जागा वाटप डिक्लेअर करत नाही तोपर्यंत पुढची भूमिका ठरणार नसल्याचं वैभव पिचड यांचं म्हणणं आहे मात्र आज नक्कीच प्रशांत अजित पवार यांनी जरी घोषणा केलेली असली तरी आता येत्या काळामध्ये जेव्हा जागा वाटपाचं सूत्र स्पष्ट होईल तेव्हा कळेल नेमकी अकोले मतदारसंघाची जागा कुणाकडे जाते धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी पवार पुढची बातमी